नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायली आता खाली पडलेली असते, म्हणजे सायलीला आता पायाला इजा झालेली असते. आता मालिकेमध्ये आपल्याला असा खूप मोठा ट्विस्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे आता सायलीची तुळशीपत्राची म्हणजेच आता पायावरील तुळशीपत्र हे सगळ्यांना आता दिसलेलं आहे आणि आता सायली आता हीच तन्वी आहे हे सर्वांना क कळलेलं आहे. आता मित्रांनो सायली जेव्हा आता किचनमध्ये काम करीत असते, ती आता वरून डबा काढायला जाते, तेव्हा आता प्रतिमासुद्धा आता तिथेच असते. कारण की प्रतिमा आता सर्वे आता प्रतिमासोबत आता चांगले वागावं आणि प्रतिमा सर्वांसोबत हसत खेळत राहावी, म्हणजेच म्हणूनच प्रतिमाला आता किचनमध्ये सायलीसोबत काम करायलासुद्धा आता सगळ्यांनी पाठवलेलं असते. आणि आता प्रतिमा आता सायलीला मदत करण्यासाठी किचनमध्ये गेलेली असते. आता तेव्हा सायली वरून डब्बा काढीत असते, तेव्हा आता डब्बा काढीत असताना सायली ही थोडी हडबडते आणि ती खाली पडायला जाते. तेव्हाच तिच्या बांगडीचा काच फुटतो आणि काच फुटून तिच्या पायाला लागतो आणि पायाला लागून आता प्रतिमा तिथेच असते. तेव्हा सायलीला ती सांभाळते आणि तिला म्हणते की काय झालं सायली तुला आणि काही लागलं आहे का तुला आणि काही इजा तर झालेली नाही आहे ना, असं ती तिला इशाऱ्याने म्हणत असते. तेव्हा आता सायली आता प्रतिमाला म्हणते की थोडं पायाला लागलं आहे वाटते, म्हणजेच बांगडीचा काच हा पायाला लागलेला आहे वाटते. तेव्हा प्रतिमाला ती आता आपला पाय दाखवते. प्रतिमा तर ती तिचा पाय बघते तर हे काय, तिच्या पाया पायावरील तुळशीपत्र हे प्रतिमाला दिसते. तेव्हाच लगेच तिला छोट्या तन्वीची आठवण येते आणि तिला तिचा भूतकाळ आठवायला सुरुवात होते. तेव्हाच ती मोठ्याने किंचाळी मारते आणि तन्वी असं ती आवाजाते, म्हणजेच प आपल्याला पहिल्यांदा प्रतिमा ही तिच्या तोंडामधून म्हणजेच तिची स्मृती परत येताना मित्रांनो आपल्याला दिसलेली आहे आणि तिला छोट्या तन्वीची तिला आठवणसुद्धा आलेली आहे. आता सर्व आता प्रतिमाला आठवल्याच्या नंतर आता ती मोठ्याने किंचाळते. तेव्हा तिच्या आवाजाने सगळ्या घरातील सर सदस्य हे किचनमध्ये येतात. तेव्हा तिथे आल्याच्या नंतर आता पूर्ण आई आता प्रतिमाला म्हणते की एवढ्या मोठ्याने किंचाळायला काय झालेलं आहे आणि काय झालं आहे तुला. तेव्हा आता प्रतिमाकडे दुर्लक्ष करून आता सायलीकडे सगळ्यांचं लक्ष जाते. तर सायलीच्या पायाला इजा झालेली असते आणि तिथून खूप रक्तसुद्धा येत असते. तेव्हा आता सगळेजण सायलीला घेऊन हॉलमध्ये येतात आणि हॉलमध्ये आल्याच्या नंतर आता सायलीकडे सर्वांचं लक्ष जाते आणि म्हणते की कसं काय लागलं पायाला. तेव्हा आता सायली म्हणते की थोडा काच हा लागलेला आहे पायां पायाला. तेव्हा प्रतिमा इशाऱ्याने सर्वांना सांगत असते की तुळशी प पत्र हे तिच्या पायावरील बघा म्हणून. तेव्हा आता सगळं आता प्रतिमा स्वतःच्या हाताने आता प सायलीच्या पायावरील तुळशीपत्र हे सर्वांना दाखवते. तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्काच लागतो. आता सर्वजण म्हणतात की हे तुळशीपत्र म्हणजे सायलीच्या पायावर कसं, हे तर तन्वीच्या पायावर आहे. आता सर्वांना खूप मोठा प्रश्नच पडलेला असतो की हे तर तुळशीपत्र तन्वीच्या पायावर आहे तर हे सायलीच्या पायावर कसं म्हणून, आणि जर सायलीच्या पायावर आहे तर तन्वी ही कोण आहे म्हणून, असा प्रश्न सर्वांना पडलेला असतो. इकडे आता सर्वांनी तुळशीपत्र जेव्हा पाहिलेलं असते तेव्हा इकडे प्रियाची चांगलीच घाबरलेली असते. म्हणजेच आता प्रियाला हे कळून जातं की आता खरी तन्वी कोण आहे म्हणजे सायली आहे हे सर्वांना आता कळेल आणि तिची पूर्णपणे घाबरून गेलेली असते आणि तिला पूर्णपणे थरकाप सुटलेला असतो. इकडे रविराजला फोन केलेला जाते आणि रविराजला फोन करून बोलवलं जाते. तेव्हा आता रविराज आता तिथे आल्याच्या नंतर आता तुळशीपत्र आता रविराजला दाखवण्यात येते. तेव्हा आता सर्व काही आता प्रतिमा ही बोलायला लागते आणि आता प्रतिमा तिची स्मृतीसुद्धा परत आलेली असते. आता तेव्हा सगळ्यांना काही कळतच नाही की हे तुळशीपत्र पायावरील हे कसं काय आहे सा सायलीच्या पायावर म्हणून. तेव्हा आता रविराज तिथे आल्याच्या नंतर आता रविराजला सगळेजण विचारतात की हे तुळशीपत्र म्हणजे सायलीच्या पायावर कसं म्हणून. तेव्हा आता रविराज हे सांगतात की तुळशीपत्र हे छोट्या तन्वीच्या पायावर होतं आणि तशी सेम खून ही सायलीच्या पायावर आहे, म्हणजे सायलीच ही माझी खरी तन्वी आहे असं रविराज आपलं सर्व सत्य हे सगळं काही ते रविराज हे सगळ्यांना सांगून टाकते. आता मित्रांनो सगळ्यांना हे ऐकल्याच्या नंतर खूप मोठा धक्काच लागतो. तिथे प्रियासुद्धा असते. आता प्रियाचं सर्व काही सत्य हे सगळ्यांना कळून जाते आणि ते आता इकडे आल्याच्या नंतर म्हणजे सगळ्यांना सर्व कळून जाते आणि ते इकडे सायलीची आता पूर्णपणे प्रियाची घाबरून गेलेली असते. आता मित्रांनो तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता प्रियाचं सर्व काही सत्य सर्वांसमोर आलेलं आहे. आता रविराज प्रियाला कसं काही जेलमध्ये पाठवणार आणि आता सर्व काही सत्य आल्याच्या नंतर आता सायली आता खरी तन्वी असून आता सर्व काही सर्वांना माहिती झालेलं आहे. आता मित्रांनो ते या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की आपल्याला काय काय ट्विस्ट पाहायला मिळते हे पाहणं तर रंजक असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.